लाडक्या भावांचे, माझ्या लाडक्या शेतकऱ्यांचे, माझ्या लाडक्या ज्येष्ठांचे, माझ्या लाडक्या तरुणांचे आणि संपूर्ण या जालन्यातल्या माझ्या लाडक्या मतदारांचे आभार मानायला मी आलो. खरं म्हणजे निवडणुका झाल्या की माणूस निवडून आला की मग आपण आपल्या कामाला लागतो, परंतु या ठिकाणी ज्या लोकांनी आपल्याला मतदान केलं त्यांच्या आशीर्वादाला, त्यांच्या आशीर्वादाने आपण निवडून आल्यानंतर त्यांच्या समोर नतमस्तक होणं, त्यांचे आभार मानणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून हे कर्तव्य पार पाडण्यासाठी मी या ठिकाणी आलोय. या मराठवाड्याने बाळासाहेबांनी देखील या जालन्यावर, मराठवाड्यावर भरभरून प्रेम केलं. ठाणे आणि मुंबई नंतर या मराठवाड्यावर बाळासाहेबांनी प्रेम केलं आणि मराठवाड्यातल्या जनतेने देखील बाळासाहेबांवर भरभरून प्रेम केलं, हे देखील या आपण सगळे त्याचे साक्षीदार आहोत. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या मराठवाड्याच्या नसा नसात बाळासाहेबांचा विचार भिनलेला आहे. मराठवाडा शिवसेनेचा अभेद्य गड आहे, अभेद्य किल्ला आहे. आणि म्हणून या गडात, या किल्ल्यामध्ये, या ठिकाणी हा किल्ला जालना आज शिवसेनेचा अभेद्य गड, अभेद्य जिल्हा हा यापुढेही कायम राहणार आहे. या ठिकाणी महायुतीचे शिलेदार निवडून आले, त्यामध्ये आपले अर्जुनराव खोतकर आणि हे हिकमत उढाण हे दोन शिलेदार देखील या ठिकाणी निवडून आले. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो, त्यांना शुभेच्छा देतो, कारण आपण केलेल्या कामाची पोच पावती या जालन्यातल्या लोकांनी दिलेली आहे. आणि म्हणून किती जागा इथं आहे जालन्यामध्ये? पाचीच्या पाची आल्या. आणि म्हणून यालाच म्हणतात जालन्याचा जलवा. आणि हा जलवा दाखवलेला आहे तुम्ही. आणि म्हणूनच मी या ठिकाणी तुम्हाला शुभेच्छा द्यायला आलोय, मनापासून आभार मानायला आलोय. याचं कारण हेच आहे. आज व्यासपीठावर अर्जुन खोतकर आणि हिकमत उढाण हे विजयी शिलेदार इथं बसलेले आहेत. जालन्यातल्या जनतेने भरभरून प्रेम केलं, म्हणूनच हा अर्जुन हे चक्र भेदून निवडून येऊ शकला आणि हिकमतरावाचं उडान कोणी रोखू शकला नाही, हे देखील या ठिकाणी सत्य आहे.
हे दोघंही शिवसेनेचे संताजी आणि धनाजी आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून मोगलांच्या तंबूवरील कळस कापून आणणारे हे दोघं आमचे शिलेदार आहेत, हे शिवसैनिक आहेत. हिकमत आणि अर्जुन ही करण आणि अर्जुनासारखी अजिंक्य जोडी आहे. आणि दोघांनी देखील या जालना जिल्ह्यामध्ये सगळ्यांना सोबत घेऊन या ठिकाणी ते काम करतील आणि ही जोडी जालन्याच्या विकासात कुठेही कमी पडणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला द्यायला आलो, याची खात्री तुम्हाला मी द्यायला आलेलो आहे. अर्जुनराव यांनी मगाशी सांगितली काही कामं, ती कामही होतील, विकासही होईल. हिकमत उढाण यांनी देखील सांगितलं त्यांच्या घनसावंगीतले रस्ते आणि ऊसाची परिस्थिती मी आपल्याला सांगतो. जो माणूस पराभूत झालाय तो काहीतरी त्रास देतोय, पण गाठ या एकनाथ शिंदेशी आहे. माझ्या शेतकऱ्यांना, माझ्या कष्टकऱ्यांना, माझ्या या सर्व मतदारांना कुठे तुम्ही आज आणण्याचा प्रयत्न कराल तर गाठ माझ्याशी आहे, कारण मी बोलतो ते करून दाखवतो. एक बार जो मैंने कमिटमेंट दी तो मैं फिर खुद की भी नहीं सुनता. आणि म्हणून तुम्हाला माहित आहे, 2 वर्षापूर्वी 22 साली 2022 ला आपण या राज्यात उठाव केला, एक मोठी क्रांती घडली. फक्त देशाने नाही तर जगातल्या 30-40 देशांनी त्याची नोंद घेतली. अरे सत्तेतून आम्ही पाय उतार झालो. लोक सत्तेकडे जातात. मी मंत्री होतो, माझ्या बरोबर सोबत अनेक मंत्री होते. सत्ता सोडली, सत्तेच्या पाय उतार आम्ही झालो. कारण शिवसेना, बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना या ठिकाणी काँग्रेसच्या दावणीला बांधण्याचं काम काही लोक करत होते. काही लोकांनी केलं 2019 ला आणि तुमची शिवसेना आणि धनुष्यबाण काँग्रेसच्या दावणीला बांधण्याचं पाप केलं. हिंदुत्वाचे विचार सोडले आणि शिवसैनिकांचं खच्चीकरण होऊ लागलं.